संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पण सुद्धा जाणून घेणार आहोत, सध्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वादळी पाऊस सुरूच आहे. आजही कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, काय आहे बातमी, तर त्या दोन्ही बातमीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा पावसाची बातमी, नंतर लगेच कापसाचे बाजारभाव. वादळी पावसाची शक्यता कायम, शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी मित्रांनो, <clears throat> खास करून राज्याच्या काही जिल्ह्यात पूर्वमोसमी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. राज्यात वादळी पावसाची शक्यता कायम आहे. तर विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उत्तर प्रदेशातील बांदा येथे देशातील उच्चांकी त्रेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पूर्व मध्य अरबी समुद्रापासून सौराष्ट्रापर्यंतचा हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. विदर्भापासून मराठवाडा ते उत्तर केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाला पोषक हवामान आहे. राज्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर. मित्रांनो, वादळी पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट असणारे जिल्हे बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर. तर वादळी पावसाची शक्यता असणारे येलो अलर्ट असणारे जिल्हे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर हे सर्व जिल्ह्यांना वादळी पावसाची शक्यता, येलो अलर्ट कायम आहे. वळूया मित्रांनो कापसाच्या ताज्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापूस आठ हजार पार जाऊन जास्तीत जास्त कापसाला आठ हजार दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर सिंधी सेलू बाजार समिती एकशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे साठ रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वर्धा बाजार समिती नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणघाट बाजार समिती पस्तीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठ हजार रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर सत्तावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती एकशे पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठ हजार रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार बीड सात सात हजार सातशे रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.